डिजिटल मीडिया परिषद शेगाव तालुका उपाध्यक्ष यांचा विश्राम भवन येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. आज रोजी 26 जानेवारी शेगाव येथील विश्राम भवनात इस्माईल शेख, सूर्या मराठी न्यूज बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी व डिजिटल मीडिया परिषदेचे शेगाव तालुका उपाध्यक्ष यांचा शाल पुष्पहार घालून व पेढे भरून जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेस शेगाव तालुका पत्रकार संघाचे राजकुमार व्यास, डिजिटल मीडिया परिषदचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष नारायण दाभाडे, शेगाव तालुकाध्यक्ष विवेक शेगावकर, सचिव विजय खंडेराव, कार्याध्यक्ष गजानन ददगाड आदी मान्यवर उपस्थित होते.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी बर्थडे. टाळ्या वाजवा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
द्या पेढा द्या.
शुगर गिगर आहे? चला, पुन्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तुम्ही खाऊ
पेढा द्या.
आता अर्धा देतो, अर्धा देतो आता.
हो काय सगळे काय त्याला?
अर्धा द्या आता. नाही नाही, लय झालं ना ते.
ओके, आता खा.